काय का पोरीनो, मला कशा करता हाका मारली तुम्ही?
काय ग मावशी? अगं कशाला काय मावशी, आम्हा सर्वजणींचा विचार ठरलाय थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जाण्याचा.
हा, काय झालं? काय विचार ठरलाय? काय म्हणताय काय?
हा, पण मी काय म्हणते, तुला काय नेहमी हाकच मारून बोलवलं पाहिजे?
खूप छान विचार आहे. काय म्हणजे?
अगं म्हणजे काय, किती उशीर?
उशीर म्हणजे उशीर तर होणारच.
का बरं?
अगं उशीर काय झाला माहितीये मला?
का
अगं मी तो फार्म भरायला गेले होते. फार्म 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 तुम्हाला माहित नाही?
काय म्हणजे? नाही.
मेल्या भाव कुठे मग तुम्ही? फार्म म्हणजे तो लाडक्या बहिणीचा फार्म भरायला गेले होते मी.
अगं मग अर्ज बोल.
काय काय अर्ध नाही, माझ्या शेजारली बोलल्या चला फार्म भरायला जायचं म्हणून, म्हणून मी फार्म भरायला गेले.
अर्ज मग होय का? पण त्याचा फायदा काय?
फायदा काय?
हा,
मेल्यावर 1500 रुपये भेटतात, 1500.
सांगते काय, 1500?
हा मग मग तुम्ही कुठे आता अजून?
आम्हाला काही माहितीच नाही.
तुम्ही नाही भरला?
नाही.
अगं मेल्यानं भरून घ्या.
हा, काय म्हणते?
1500 भेटतात, 1500. 1500 भेटतात म्हणून मी बँकेत लाईन लावायला गेली तो फॉर्म भरायला.
मग काय झालं?
फॉर्म भरायला लाईन लावायला गेली तर लाईन केवढी मोठी, ती बघून बघून मी कंटाळून परत आली.
हा, नारद.
माझा नंबरच येईना.
हा हा,
परत आले आणि म्हाताऱ्याला पाठवला, म्हटलं जा घरी बसून तरी काय करणार, लाईन मध्ये उभा राहा.
असं म्हणाली.
बिचारा गेला, तीनदा येऊन चक्कर येऊन पडला.
ते काय
मग त्याला 3000 रुपये डॉक्टरकडे खर्च झाला माझा.
तर 1500.
भेटणार किती? 1500. काय मग
तू फॉर्म भरतेस खरा, पण तुझं वय तरी काय?
हा हा, काय म्हणते?
वय तशी मी लहानच आहे, आता कुठं 65 वर्ष चालू आहे मला.
65 म्हणजे काय लहान झाली तू?
म्हणजे
मी तुझ्यापेक्षा मोठीच आहे.
तू 70ची आहे, अगं मी 65ची आहे. पण दिवसाची नाही ग, मी वर्षाची आहे, वर्षाची.
हा.
नाही नाही दिवसाची नाही, अजून 60-65 दिवस गेले ना की मला नेतील सुद्धा.
अगं मावशी ते जाऊ दे, पण ही मर्यादा फक्त 60 वयापर्यंतच आहे.
मग काय म्हणजे आम्हाला मिळणार नाही का ग?
60 वयापर्यंतच. कसं शक्य आहे? तुम्हाला मिळू शकत नाही, तुझं वय झालं.
का म्हणतेस का? अगं बरं झालं नाही भेटले ते, नाही भेटले ते बरं झालं.
का का बरं?
तुला माहिती आहे त्या मेलेने आणि 5 अटी काढलेली.
हा, 5 अटी.
हा, ह्या 5 वस्तू घरात नसतील, असतील तर पैसे भेटणार नाहीत 1500.
हा, काय म्हणते?
हा, त्या कोणत्या म्हणजे सासू सासरा, नणंद दीर,
त्या कोणत्या? हा, चारच झाले.
4 झाले, 5वा नसला तर नवरा पण नको आहे.
पण काय?
या अटी ऐकून मी हडबडले आणि परत आले.
हा, बरं झालं.
जळल्या मेल्यांचे 1500 रुपये मला नको.
तुला मिळाले?
पण मी ठरवलं होतं 1500 रुपये घेईन आणि आयफोन घेईन, त्याचा हप्ता भरीन.
हा, अच्छा, हप्ता भरेल काय?
हा, बुकिंग केला 525 रुपये भरून.
किती?
525 ते फुकटच गेले. परत त्या मोबाईलवाल्याचं तोंड नाही बघितलं.
काय म्हणते?
तो मला शोधतोय, कुठे गेली म्हातारी, कुठे गेली म्हातारी.
हा, भारी काम आहे.
हा, मी त्याला सांगितलं मेले तुझं दुकान बंद पडल्याशिवाय मी इकडे येणारच नाही. नाही तर मेला आयफोनचं पैसे माहिती नाही का माझ्याकडे?
तर काय?
मग बरं, मी काय म्हणते, आपण बाजाराला जायचं खरं, पण आपण घेतलं काय आणि नेसलं काय सांगितलं पाहिजे ना.
बरोबर. तर सांगितलंच पाहिजे.
हा मग काय?
बरं मी सांगते, तुम्ही घेतले दूध, तुम्ही घेतले लोणी, तुम्ही घेतले दही.
वा वा, खूप छान.
हा.
आणि पोरी तू का?
मावशी, मी काहीतरी वेगळंच घेतलंय.
हा, काय वेगळं घेतलंय? दाखव बघू, दाखव.
हे बघ.
अगं मावशी, हसू नकोस.
काय
अगं तिने कशासाठी घेतले माहितीये का?
कशासाठी हे?
हल्ली महिलांवर अत्याचार किती वाढलेत माहितीये?
हा,
आपण सुखरूप जाव्यात, सुखरूप परत याव्यात यासाठी तिने घेतलं.
छान विचार आहेत पोरीचे.
म्हणजे काय?
आहे केवढे विचार केवढे आले. घ्या घ्या, बघा बघा, हा गुण घ्या, हा गुण घ्या.
हो काय पण काय काय बोलली तू?
काय अगं हा गुण घ्या म्हटले मी. हा चांगला गुण आहे तो घ्या म्हटले मी.
असं म्हटलं ना?
तेच म्हटले ना मी.
अगं, हा चांगला गुण घ्या, हा उत्तम गुण घ्या असं म्हण.
तुमच्या समोर किती चांगलं बोललं तरी तुम्ही गैरसमजच करणार हे मला माहिती होतं.
कसं वाटतं ते?
कसं वाटतं काय? खूप छान विचार आहे. मग
हो तर आमचं झालं, पण तुझं काय?
आणि माझं अगं म्हातारी मी आज आहे उद्या नाही.
तरी मावशी, तरी तुला काहीतरी घ्यावंच लागणार.
कशाला उगा डोक्यावर ओझं घेत आहे? नाही नाही, मी घेणार आहे, मी विचार पण केलाय.
काय सांगते?
फुकट का जायचं बाजाराला?
हा
लोक विचारतील नाही का आणलंस म्हणून.
बरोबर आहे.
म्हणून मी आहे ना महिलांसाठी खास हेल्दी कुंकू घेतले.
काय
हेल्दी कुंकू.
तुला हळदी कुंकू म्हणायचंय का?
काय?
हळदी कुंकू.
छे छे, हल्दी कुंकू हे आता झालं, तेव्हा झालं.
मग
आताच हेल्दी कुंकू.
काय सांगते?
पूर्वी होतं ते हल्दी कुंकू आणि आता आहे ते हेल्दी कुंकू.
हा ते कसं?
ते कसं म्हणजे काय, पूर्वी आहे ना बायका आहेत ना कपाळावर कुंकू लावायचे, सौभाग्याचं लेणं म्हणून कपाळावर कुंकू लावायच्या.
हा अगदी बरोबर, बरोबर आहे.
तेव्हा त्यांचे नवरे 70-70 80-80 वर्ष जगायचे, लाकडं फोडायचे.
पण आहे.
आणि आता तुमच्या टिकल्या टिकल्या तर टिकल्या, नाही तर हुकल्या.
ते पण आहे.
हा, तुमचं सौभाग्य कुठं माहिती आहे?
कुठे?
आरशाच्या काचेला, बाथरूमच्या भिंतीला. म्हणजे तुमच्या ते टिकल्यात ना जशा जशा खाली पडत जातील तसं तुमचं 50 नाही गाठी धडपडा धडपडा गाल सांडी.
हा
तसं आमच्यात नव्हतं.
हा काय सांगते?
मग 10-10 भाकऱ्या खायचं तेव्हा लोक.
काय म्हणते?
मग आता तुम्ही काय खाता?
हा
काढू तर काढू, पिवळं काढू काढू.
अगं नूडल्स बोल, नूडल्स.
काय नूडल्स काय? मला वाटलं मेला काढू काय खाता असेल. जीवाशी होत पण नाही.
हा शृंगार तर केलाच पाहिजे.
हा हा, चला शृंगार करूया.